पिढ्यान पिढ्या केला नुसता खतांचा कहर, पिढ्यान पिढ्या केला नुसता खतांचा कहर. परवडत नाही शेती आणि गाठायचं का शहर. वर्षानुवर्ष कसली शाश्वती नसताना पेरणी करायची, पीक येवो अथवा न येवो, पण व्यापाऱ्यांची मात्र घर भरायची. दिवसभर शेतात का राबून काबाड कष्ट करायचं, उधारी बघून डोळ्यात आपसुकच पाणी भरायचं. नुकसान हे दरवेळी ठरलेलंच असायचं, पण तरीसुद्धा कोपऱ्यात बसून फाटक्या सदरेन डोळं पुसावायचं. हारून सुद्धा खळखळून हसायचं. सांगा साहेब, अजून किती सोसायचं. देवाने सुद्धा ज्याच्या पदरी विघ्न दिले त्याने सगळ्या जगाला पोसायचं. कसलीही कमी पडू नये म्हणून त्याने मला रान सुद्धा कसायचं. दरवर्षी ढगफुटी, दुष्काळ, सोसायला नाही जवळ दाम, पण तरीही सरकार मायबापाला फुटत का नाही घाम. पण तरीही सरकार मायबापाला फुटत का नाही घाम. बघेल तिकडे भ्रष्टाचार, लबाडी, आता कशातच राहिला नाही राम. बघेल तिकडे भ्रष्टाचार, लबाडी, आता कशातच राहिला नाही राम. जो होई जगाचा पोशिंदा त्याच्या हाताला मात्र मरेपर्यंत करावं लागतं काम. जो होईल जगाचा पोशिंदा त्याच्या हाताला मात्र मरेपर्यंत करावं लागतं काम. बर्गर पिझ्झा झाले मोठमोठाले मॉल, पण आमच्या नशिबी फक्त कर्जाचीच कॉल. नाही दिले व्याज वेळेवर तर भरायला लावतात दंड. साहेब इथं मळत नाही तो कपडे, मळतं ते आमचं धंड. साहेब इथं मळत नाही तो कपडे, मळतं ते आमचं धंड. झाली आयुष्याची होळी तरी पैसे नसतात सरणासाठी. झाली आयुष्याची होळी तरी पैसे नसतात सरणासाठी. इथं कळलंच नाही संघर्ष जगण्यासाठी होता की मरणासाठी. इथं कळलंच नाही संघर्ष जगण्यासाठी होता की मरणासाठी, मरणासाठी. तर मित्रांनो, ही मी स्वतः लिहिलेली कविता आहे आपल्या शेतकरी बांधवावरती. कारण रोज आपण बघतोय, रोज अशा काही घटना घडतायत, अगदी मन असं सुन्न होतंय. काल परवाचीच घटना, एका कुटुंबाने कडुलिंबाला फाशी घेतली. काय असेल काय असेल काय त्यांच्या डोक्यावर किती कर्ज असेल? पन्नास हजार रुपये असं त्या बातमीपत्रात होता. जर शासन मेल्यानंतर दीड लाख रुपये देत असेल तर जगण्यासाठी पन्नास हजार रुपये द्यायला काय हरकत आहे? ही शासन दरबारी मी शेतकऱ्याच्या वतीनं, सर्व शेतकऱ्याच्या वतीनं ही एक माझी अर्थ हक असेल. बघा पटतंय का? नाही पटलं तर स्क्रोल.